आई,
काय बेटा,
रताळ्याचं काय करायचं आपण?
रताळ्याचे काप करायचे का भातासोबत?
हा
गरम गरम भातासोबत?
हा करा आपण.
ओके, चला तर मग आज आपण बघूयात रताळ्याचे काप. जसं की आपण नेहमी वांग्याचे काप वगैरे खातोच, पण आज आपण रताळ्याचे तिखट काप कसे करायचे ते बघूया. आता आपण हे रताळं जे वरचं साल आहे ते काढून घेऊयात. थोडंसं रताळं मी पाण्यात ठेवलं होतं आधी, नाही ठेवलं डायरेक्ट साल काढली तरीही चालेल. आणि हा जो पदार्थ आपण आज करणार आहोत तो मी उपवासासाठी करत नाहीये, जनरलच आपण वांग्याचे काप वगैरे कसं खातो जसं म्हणलं मी त्याप्रमाणेच आपण रताळ्याचे काप आज करूयात. आता आपण हे रताळ्याचे काप करून घेऊयात. आणि मी इथं पाणी ठेवलेलं आहे, जसे आपले काप होतील तसं मी त्या पाण्यामध्ये ते काप ठेवणार आहे. खूप जाडसर नाही करायचे, थोडेसे हलकेसे पातळच करूयात, जेणेकरून दोन्ही बाजूनी आपल्याला पॅनवर ते गरम करता येतील. साधारण मी तुम्हाला दाखवते, असे काप केलेले आहेत मी. आता आपण हे काप पाण्यामध्ये घालूयात. आपलं जे साधं पाणी असतं नॉर्मल टेम्परेचर, त्यामध्येच मी घातलेले आहेत. एकदा फक्त धुवून घेणार आहे हे काप. आता आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊयात. याऐवजी कॉर्नफ्लोअर घेतलं तरी चालेल. अगदी 1 ते 1.5 चमचा मी रवा घेतलेला आहे. जाडसर रवा आहे, बारीक रवा घेतला तरी चालेल. धणेपूड अगदी पाव चमचाच घातलेली आहे, स्किप केली तरी चालेल. जिरेपूड पाव चमचा,
मीठ,
चवीसाठी थोडंसं मीठ घालतोय, थोडीशी हळद.
थोडीशी हळद.
आता हे मिक्स करून घेऊया.
आणि झालं.
आता आपण हे काप जे केलेले आहेत त्याला दोन्ही बाजूनी हे कोटिंग करून घेऊयात. इथं मी तिखट घातलेलं नाहीये, सुरुवातीला मी ओजस्वीसाठी 2 काप बाजूला काढून घेतेय, त्यानंतर आपण यामध्ये तिखट मिक्स करूयात. 2 कोट केलेले मी बाजूला काढते, जे कमी तिखटाचे, अजिबातच तिखट नाहीये. बस बेटा. इथं मी आता बॅडगीचं लाल तिखट घालतेय थोडासा रंग येण्यासाठी, आणि
मी मी मी
हे थोडंसं लाल तिखट आहे चवीसाठी. तिखट घातल्यावर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथं मी लाल तिखट घातलेलं आहे, त्याऐवजी मिरची बारीक करून घातली तरी चालेल. आता हे ओलसर काप आहेत ते आपण दोन्ही बाजूनी कोट करून घेऊयात. आणि हे मी सगळेच एकदाच कोट करून घेतेय.
मी
हे बघा, थोडेसे ओलसर काप असल्यामुळे व्यवस्थित चिटकतात हे. त्यामुळे हे काय केलंय ओजस्वी आपण?
वरतावर ना.
हां, कोटिंग केलं का आत्ता?
हा कोटिंग केला आता.
ओके. पॅन थोडंसं गरम झालेलं आहे. आपण आता तेल घालूयात. एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. आणि आता यावरच आपण काप हे दोन्ही बाजूनी छान असे मऊ करून घेऊयात. आता हे ओजस्वीचे ठेवलेले आहेत सुरुवातीला, त्यानंतर आपल्यासाठी जे तिखट केलेले आहेत ते मी ठेवते आता. आणि रताळं हे अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच मऊ होऊन जाईल, त्यामुळे दोन्ही बाजूनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. आता आपण हे काप उलटून घेऊयात. थोडेसे मऊ झालेले आहेत. आता हे दोन्ही बाजूनी आपल्याला खरपूस करून घ्यायचे आहेत, त्यामुळे आता मी हे दुसऱ्या बाजूला पलटून घेते.
आई, ते झालं का?
काय हो, आपण चेक करूया आता तयार झालंय का. या तुम्हाला पण मी सांगते की हे तयार कसं झालंय ते बघायचं. तर साधारण मी इथं काटा चमच्यानी ह्याच्यामध्ये असं बघितलेलं आहे, व्यवस्थित आपला काटा चमचा जातोय, मऊ असं छान शिजलेलं आहे. आता आपण ओजस्वीला टेस्ट करायला देऊयात आणि ती काय सांगते ते बघूया.
अनस.
1 देऊ, बरं ठीक आहे.
हा.
कशी झाली ओजस्वी, आवडली तुला?
या. छान. हा.
मग आता काय सांगायचं आपण सगळ्यांना?
लाईक
हां सांग, रेसिपी आवडली असेल तर लाईक
करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मग आता आहे टेस्टिंग टाईम. एकदम मस्त. अगदी उपवास असल्यावरच रताळं खावं असं काही नाही. नक्की रेसिपी इतर दिवशी देखील ट्राय करून बघा. सुंदर. फक्त गरम गरम भात आणि रताळ्याचे काप, अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.